नमस्कार, सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भात. विदर्भासह मराठवाड्यात जोरदार पाऊस. पुढील काही तासांमध्ये या जिल्ह्यात पावसासह गारपिटीचा अंदाज. राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. विदर्भ, मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. सोमवारी बुलढाणा, जळगाव आणि मनमाड या ठिकाणी गारपीट झाली आहे. आजही मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. दरम्यान पुढील दोन ते तीन तासांमध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, वाशिम, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर गेल्या दोन तासात नाशिक, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीसह वादळी पावसाची नोंद झाली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालं आहे. भारतीय हवामान विभागाने हा पावसाचा अंदाज दिला आहे. हा पाऊस विजांच्या कडकडासहित पडणार आहे. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट, हवामान अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.